इकडे बघा सगळे, कोण आजारी पडलंय? एक मुलगा.
हा पोरगा आजारी पडला.
काय झालं? काय
ये झालं ये.
ए बाळा, तू आजारी पडला? काय दुखतंय?
हा हा, काय दुखते?
तुझं पोट दुखतंय? तुला भूक लागली?
उलट्या झाला का उलट्या?
सगळं हा नाही, काहीच नाही आमच्याकडं, काहीच नाही, नाही मिळणार, सगळं हा मिळणार. आता खेळतोय पण थोडा वीकनेस आलाय. आणि उलट खाल्लं का त्याने काय?
हम्म नाचणीचं पीठ आता एक वाटी खाल्ली.
खातोय पितोय पण जरा विकनेस आलाय. आणि दुपारी पातळ जुलाब झाले, पातळ.
वीकनेस आलाय. काल उलट्या दिवसभर.
आज जुलाब.
आज जुलाब झाले. काल पण जुलाब झाले ते सकाळी, म्हणजे तीन टाइम दुपारपर्यंत जुलाबच होत होते त्याला, तीन ते चार वेळेस गेलता आणि दुपारनंतर उलट्या स्टार्ट झाल्या त्याला.
हम्म. कशामुळे झाले काय माहिती यार, काय होतंय काय अचानक?
टीथिंग पण आहे ना रिझन.
अच्छा हा, दात येत असतील मे बी.
हम्म
तर चला मित्रांनो, आम्ही खेळतो विवानसोबत. आजचा ब्लॉग इथेच संपू. कसा वाटला व्हिडिओ आणि सांगा कॉमेंट्स करून. विवान आता एकदम मस्त आहे, खेळतोय. पण रात्री आम्ही ताप पण चेक केला, ताप नाही, नाईन्टी नाईन डिग्री सेल्सिअस आहे.
म्हणजे थोडाच आहे.
नाईन्टी एट पाहिजे, शंभरच्या वर नाही पाहिजे.
ये
तर ते पण ठीक आहे. आम्ही खेळतो आता विवानसोबत. थोडंसं वाजलेले आहेत आता दहा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, take care, see you.
See you.
Pappi they, flying kiss they.
Thank you पिलू. अरे बापरे.
आ गुड नाईट.